खास स्वतंत्र दिनाचं औचित्य साधून पंढरपूरमध्ये त्वचा रोगाची मोफत तपासणी आणि माफक दरामध्ये त्वचारोग शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये त्वचेशी संबंधित विविध तपासण्या या मोफत असणार आहेत. हे शिबिर 15 व 16 ऑगस्ट असं 2 दिवस असणार आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही शिबिराची वेळ आहे. हे शिबिर फडे नर्सिंग होम, लक्ष्मीपथ, महावीर नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व पंढरपूरवासियांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर अंकिता शहा. मी MD dermatologist आहे आणि पुण्यात प्रॅक्टिस करते. त्वचेच्या, केसांच्या विविध समस्या, त्यांचं निदान आणि उपचार, लेझरच्या ट्रीटमेंट्स आणि इतरही अनेक कॉस्मेटॉलॉजिकल प्रोसिजरसुद्धा करते. आणि माझ्या आवडीचं क्षेत्र म्हणजे डर्मॅटोसर्जरी, म्हणजेच त्वचेसंबंधीच्या सर्जरीज. माझा नेहमीच प्रयत्न असतो की उपचार हे आजार घालवणारे नसावेत, तर व्यक्तीला आत्मविश्वास देणारे असावेत. आणि म्हणूनच विविध शिबिरांच्या माध्यमातून मी हे उपचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
डॉक्टर शहा, तुमचे विचार आणि तुमचं कार्य खरोखरी खूप सुंदर आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आजपर्यंत बऱ्याच पेशंटला याचा नक्कीच फायदा झाला असेल. तर डॉक्टर अंकिता शाह, आम्हाला या कॅम्पबद्दल आणखी थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
येत्या 15 आणि 16 ऑगस्टला पंढरपूरमधले फडे नर्सिंग होम इथं आपण एक भव्य त्वचारोग संबंधीच्या शस्त्रक्रियांचं शिबिर भरवत आहोत आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेसंबंधित शस्त्रक्रिया या आपण अत्यंत माफक दरात आपण उपलब्ध करत आहोत आणि याशिवाय आपलं फ्री कन्सल्टेशन आहेच. डर्मॅटोसर्जरीजमध्ये त्वचेवरचे तीळ, मस, या व्यतिरिक्त चामखीळ काढणे, त्यानंतर पूर्वीच्या ज्या अपघातांच्या जखमा असतात त्यांचे झालेले स्कार्स, पिंपलचे खड्डे हे काढणे, ओघळलेल्या कानांच्या पाळ्यांची दुरुस्ती, चरबीची गाठ काढणे, तसेच काही लोकांना पायाच्या नखाचा त्रास असतो, ते सारखं दुखत असतं, तर अशा केसेसमध्ये पण आपण सर्जरी करतो.
डॉक्टर शाह, आता हे सर्जरी म्हटलं तर बराच वेळ लागेल, बरोबर ना?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे, पण या ज्या सर्जरीज असतात या अगदी छोट्या, म्हणजे एकदम काही मिनिटाच्या असतात आणि त्यासाठी पेशंटना ॲडमिट होण्याची गरज नाही. त्या व्यतिरिक्त कुठल्याही बेडरेस्टची गरज नसते. आणि गंमत म्हणजे तुम्ही या सर्जरीनंतर तुमचं रुटीन कंटिन्यू ठेवू शकता. याला कुठलीही अवघड पथ्य नाहीत.
डॉक्टर शाह, आता हे ऑपरेशन म्हटलं किंवा हा कॅम्प म्हटलं तर नक्कीच खर्चाचा विचार मनामध्ये येतो. तर आमच्या पेशंटला किंवा पंढरपूरवासियांना खर्चाचं काय आणि किती खर्च येणार आहे ते थोडं सांगा.
मला असं वाटतं की पेशंटनी खर्चाची काळजी करण्याची तर गरजच नाही, कारण या 2 दिवसात जसं मी मगाशी म्हणाले की कन्सल्टेशन फ्री आहे, तसेच सर्जरीचा जो खर्च आहे तो 50% पेक्षाही कमी किमतीत होणार आहे. त्याचबरोबर सर्जरीसाठी लागणाऱ्या ज्या रक्ताच्या तपासण्या आहेत त्या पण आपण अगदी कमी किमतीत करून देणार आहोत. आणि इतकंच नाही तर सर्जरीनंतर तुम्हाला फॉलोअपला यायला लागेल, तर हा फॉलोअपसुद्धा आपण फ्रीमध्ये करणार आहोत.